टेटची परीक्षा पुढच्या 2 दिवसांमध्ये येऊन थांबली आहे. 27 तारखेपासून टेटची एक्झाम चालू होईल. 27 पासून 5 जून पर्यंत ही एक्झाम असणार आहे. आज संध्याकाळी मोस्टली याची ऍडमिट कार्ड जे ते डेफिनेटली अवेलेबल होऊन जाईल अशी दाट शक्यता आहे. मग यासाठी प्रिपरेशन जे आहे हे आपण खूप चांगल्या पद्धतीने मागच्या काही दिवसामध्ये करून घेतलंय. सोबत सोबत गणितामधला शाब्दिक उदाहरणाचा एक मोठा भाग जो आहे, जो जवळजवळ 10 ते 12 मार्कांना तुमच्या परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर खास विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव, खास भावी शिक्षक आणि शिक्षिकांच्या मागणीस्तव हा पार्ट जो आहे आपण उद्या म्हणजेच रविवारी दुपारी 12 वाजता युट्यूब लेक्चरच्या स्वरूपात, युट्यूब लाईव्हच्या स्वरूपात हा जो पूर्ण गणिताचा भाग आहे शाब्दिक उदाहरणांचा हा उद्या घेऊन येतोय. तर सर्वांनी हे लेक्चर 3-4 तासांचं एक कॉम्पॅक्ट लेक्चर जे तुम्हाला मिनिमम 8 ते 10 मार्क तुमचे डेफिनेटली कव्हर करून देईल, हे करायला विसरू नका. सोबत सोबत या व्हिडिओची लिंक जी आहे, त्या लेक्चरची जी लिंक आहे या मी तुमच्यासमोर ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केली आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. त्या लिंकवर जाऊन इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या म्हणजेच रविवारी दुपारी 12 वाजता. धन्यवाद.